नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील चौदावा पाठ फुलपाखरे या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. यामध्ये फुलाचे नाव, देठ, पाने, फुले असा तक्ता आहे. तर पहिला आहे झेनिया. देठ कसे आहेत? राठ, पाने वृक्ष, फुले विविध रंगी. दोन पारिजातक. देठ आहेत खडबडीत, पाने खरखरीत, फुले नाजूक व सुगंधी. दुसरा प्रश्न, कारणे लिहा. त्यामध्ये अ लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता, कारण शरीराच्या अस्वस्थामुळे लेखकाच्या मनाला मरगळ आली होती. आ लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले, कारण झेनियाची फुले व त्यावर नाचणारी फुलपाखरे यांचे जीवननृत्य लेखकाने पाहिले. तिसरा प्रश्न, योग्य जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे, तर ब गटामध्ये आपण उत्तरे दिलेली आहेत. त्यामध्ये एक सृष्टी याची योग्य जोडी आहे आ सुफल, दोन राठ दांडा याची योग्य जोडी आहे ई झेनिया, तीन नाजूकपणा याची योग्य जोडी आहे अ पारिजातक, चार बहुढंगी याची योग्य जोडी आहे ई फुलपाखरे. प्रश्न चौथा, पाठाच्या आधारे तुलना करा. यामध्ये फुलपाखरांचे जीवन आणि मानवी जीवन यामध्ये दो या दोन्हीमध्ये आपल्याला तुलना करायची आहे. तर मग फुलपाखरांचे जीवन कसे आहे? मकरंदाचा आस्वाद घेत आनंदाने जगणारे. तर मानवी जीवन असह्य अडचणी व संकटाने घाबरणारे. फुलपाखराचे जीवन चैतन्य व आनंदाचे जीवन असते आणि मानवी जीवन मनाची स्थिरता किंवा शांती नसणारे असते. प्रश्न पाचवा, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. उत्तर आहे, मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. बुद्धीने मनुष्याचे जीवन बहारीचे बनले पाहिजे, ते बुजरे किंवा भांबावलेले बनता कामा नये. आ निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. याचं उत्तर, फुले, फुलपाखरे इत्यादी घटक मानवी जीवन आनंदी करतात, कारण या घटकात जीवनाची, आनंदाची, चैतन्याची कारंजी थुईथुई उडत असतात. त्यामुळे मनावर आलेले मळब नाहीसे होते व मन आनंदी होते.
प्रश्न सहावा, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. याचं उत्तर, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनाचा अर्थ म्हणजे तुम्ही ज्या दृष्टीने आयुष्याकडे किंवा जगाकडे पाहता तशाच प्रकारचं जग तुम्हाला दिसतं. जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर आपल्याला कायम चांगल्या गोष्टींचे अनुभव येतील. नकारात्मक दृष्टीने पाहिल्यास फक्त मन कायम दुःखी राहते, आयुष्याचा आनंद उपभोगता येत नाही. म्हणून दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. प्रश्न सातवा, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. उत्तर आहे एक, आंबट तोंड आणि लांबट चेहरा करून जीवनाचा गाडा आपण ओढत आहोत. दोन, तसल्या त्या सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलपाखरे उडत होती. तीन, नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. चार, एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. पाच, जीवन जर कुठे फुलत असेल, डुलत असेल, नाचत असेल, गात असेल तर ते इथे. सहा, जीवन म्हणजे संकट नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत. सात, जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूयात. खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या अव्ययांचा प्रकार ओळखा. त्यामध्ये अ, सतीश वारंवार आजारी पडतो, यामध्ये वारंवार या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर यामध्ये अव्यय कोणता आलेला आहे ते सांगायचं आहे. तर क्रियाविशेषण अव्यय हे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. आ, रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी होती, यामध्ये यामध्ये वर या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर हा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. ई, आई सकाळी लवकर उठली कारण तिला आज गावी जायचे होते, तर कारण या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर हा उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. ई, शाब्बास, तू खूप छान खेळलास, शाब्बास या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर हा केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार आहे. लिहिते होऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिले आहेत. मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर या विषयावर निबंध लेखन करा. तर तुमच्या मनाने देखील हा निबंध तुम्ही लिहू शकता. हा उदाहरणादाखल या ठिकाणी दिलेला आहे, हा लिहिला तरीही चालेल. एके दिवशी मी बागेत फिरायला गेले होते, तेथे खूप सुंदर फुलझाडे होते. त्या फुलांवर काही फुलपाखरे उडत होती. मी एका फुलपाखराला हात लावणार इतक्यात ते दूर उडून गेले. हवेत स्वच्छंदपणे उडणाऱ्या त्या फुलपाखरांना पाहून माझ्याही मनात विचार आला की मीही फुलपाखरू झाले तर मला खूप मज्जा येईल. मी या फुलांवरून त्या फुलांवर मजेने उडेन.
मी फुलपाखरांसोबत मैत्री करेन, खूप मजा करेन, फुलांमधील मध चाखेन. माझे जीवन खूप छान असेल. एखाद्या बागेत माझे घर असेल. लहान मुले माझ्याकडे कौतुकाने पाहतील, मला चिमटीत पकडण्याचा प्रयत्न करतील, पण मी त्यांना सापडणार नाही. मी फुलपाखरू झाले तर मी खूप दूरदूरपर्यंत उडेन. मला सकाळी लवकर उठावे लागणार नाही. कोणीही मला रागवणार नाही. मला शाळेत जायची गरज भासणार नाही. गृहपाठाची चिंता सतावणार नाही. परीक्षेची भीती वाटणार नाही. आईबाबांचा धाक राहणार नाही. सारेजण माझे कुतूहल करतील. मी फुलपाखरू झाले तर माझे आयुष्य खूप कमी असेल, तरीही मी ते आनंदाने भरभरून जगेन. शोध घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिलं आहे ते पाहूया. आंतरजालाच्या साहाय्याने विविध प्रकारच्या फुलपाखरांची माहिती मिळवा, त्या माहितीचा संग्रह करा. इंटरनेटवरून या फुलपाखरांची माहिती मिळवायची आहे आणि फक्त संग्रह करायचा आहे. या ठिकाणी काही फुलपाखरांची या ठिकाणी मी चित्र दिलेलं आहे, ते पाहून घ्या. आता या ठिकाणी आपल्याला एक शब्दकोड दिलेला आहे, ते सोडवूया. यामध्ये नामे कोणकोणते आहेत तर रमेश, नयन, साक्षी, नीरजा, रश्मी, तुषार ही काही नामे आपल्याला सांगता येतील. सर्वनामे त्याला, आम्ही, तुम्ही, तुला, मला. विशेषणे सुंदर, कल्पक, टवटवीत, हुशार, ताजा. क्रियापदे राहणे, करणे, जाणे. आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिले ते पाहूया. खालील वाक्य वाचा व अभ्यास करा. यामध्ये अ गट ब गट दिलेला आहे. अ चंद्राचा उदय झाला आणि ई चंद्रोदय झाला. आ दिवसामागून दिवस चालते तशी त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. ई दिवसेंदिवस त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. असे या ठिकाणी बदल होत गेलेले आहेत. तर काय दिले खाली? उत्तरे लिहा. अ दोन्ही गटातील वाक्यांचा अर्थ एकच आहे का? तर या दोन्ही गटातील वाक्यांचा अर्थ एकच आहे, होय. आ दोन गटातील शब्द सारखे आहेत का? तर दोन्ही गटातील शब्द वेगवेगळे आहेत, त्यामुळे या ठिकाणी येईल नाही. ई अ गटातील व ब गटातील अधोरेखित शब्दांमधील फरक लिहा. तर अ गटामधील शब्द साधे शब्द, तर ब गटातील शब्द सामासिक शब्द आहेत. सूचनाफलक यामध्ये आपल्याला काय दिले ते पाहूया. तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचनाफलक तयार करा. तर हा सूचनाफलक पाहूया.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी सरस्वती गुरुकुल मुंबई येथे विज्ञान दिनानिमित्त दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी ते पाहण्यासाठी पालकांनी पालकांना आम्ही नम्र आवाहन करीत आहोत. प्रदर्शन सर्वांसाठी दुपारी अकरा ते पाच वाजेपर्यंत खुले राहील. तर अशा प्रकारचा सूचनाफलक आपल्याला लिहिता येईल.
आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर सुरुवातीपासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन हे यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.